आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचाराला जोर चांगलाच वाढला असून प्रभाग क्रमांक 18मधील मोहाडी उपनगरातील दंडेवाला बाबा नगर येथे शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेत विरोधकांवर थेट हल्लाबोल केला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सतीश महाले, ज्योतिबाई ठाकरे व मंगलाबाई सोनवणे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत बोलताना सतीश महाले यांनी मागील सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. गेल्या 5 वर्षात तुमच्या परिसरात गटार, रस्ते, पथदिवे यासारखी मूलभूत कामेही झाली नाहीत, मग अशा लोकांना पुन्हा संधी द्यायची का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित नागरिकांसमोर मांडला. निवडून आल्यानंतर गटार, रस्ते, पथदिवे, तरुणांसाठी गार्डन व वाचनालय अशा विकास कामांचा स्पष्ट आराखडा मांडत काम करणाऱ्यांना संधी द्या, असे आवाहन त्यांनी केले. या आक्रमक भाषणामुळे सभास्थळी मोठा उत्साह निर्माण झाला. विकास विरुद्ध अपयश असा प्रचाराचा सूर पकडत शिवसेना शिंदे गटाने प्रभाग 18मध्ये विरोधकांच्या अडचणी वाढवल्या असून दंडेवाला बाबा नगर परिसरात राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र दिसून आले. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भाऊ असेल, नानाभाऊ गावडे असतील, बापू गावडे असतील, गोटू मिस्त्री, संतोष भाऊ पारखे वगैरे ही जी सगळी मंडळी माझ्या बरोबर होती, या सगळ्या मंडळींनी तुमचं जे आतापर्यंत तुमच्या काही अर्ध्या रात्री काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणींना त्या ठिकाणी सोडवण्यासाठी जे जे लोक तुमचा आवाज उठवायचे त्या त्या लोकांनी दुसऱ्या पुढाऱ्यांवर भरोसा ठेवला, तुमचे मतं टाकायला लावले, पण कोणत्या पुढाऱ्याने तुमचे हाल अपेष्टा पाहिल्या नाही, तुमच्या इथं सुधारणा केली नाही. आणि तुम्ही ज्या परिस्थितीत जगत होते 20 वर्षापासून तीच परिस्थिती आता 2 महिन्या पहिल्यापर्यंत होती, बरोबर. पण मी जेव्हा संतोष भाऊ पारखे वगैरे सर्व मंडळींबरोबर इकडे आलो, नाना गावडे असतील, गोटू मिस्त्री असतील, दादा भाऊ पाटील असेल आमचा, हा आमचा केतन भाऊ भामरे या ठिकाणी, भगत हे, गोटू भाऊ मिस्त्री, हे सगळे जे जे होते त्यांच्याबरोबर एक दिवस मी 4 साडेचार वाजता या म्हाडा वस्तीमध्ये घुसलो आणि 11 साडेअकरा 12 वाजता पूर्ण या भागातून बाहेर निघालो. लाईटाच्या समस्या, गटारीच्या समस्या, शौचालय समस्या, मायमावल्यानो 2 महिन्यापूर्वी मी जो सतीश तात्या महाले इकडे आलो, तुमच्या इकडे एवढा 20 वर्षापासून अंधार असलेल्या म्हाडामध्ये लाईट चमकायला लागले का नाही? कोणी लावले लाईट? सतीश तात्या महालेने लावले. मायमावल्यांना शौचालयाची व्यवस्था नव्हती संडासांची, स्वतःच्या खर्चाने संडासांचं काम चालू आहे. 4-5 दिवसानंतर तुम्ही तिथं त्या संडासांमध्ये संडासाला तुम्हाला जाता येईल, स्वतःच्या खर्चाने संडास त्या ठिकाणी बनवले. 14 ते 15 मंदिर होते, अनेक पुढारी आले असतील, जय श्रीराम जय श्रीराम करत करत, बरोबर. पण मत घेऊन गेल्यानंतर त्यांचा जय श्रीराम पण गायब आणि तो पुढारी पण गायब आणि तुमचे परत त्याच ठिकाणी आलापेष्टांमध्ये तुम्ही. मी आलो त्या दिवशी बघत गौण वस्तीचे भगत या ठिकाणी आहे. खरं सांगा, सप्तशृंगी माता मंदिरामध्ये तिथं आलो, चिखल होता, कुत्रे बसलेले होते तिथं. त्या चिखलामध्ये आपण देवीचं दर्शन घेतलं. तुम्हाला काय बोललो की मी इथं गट्टू लावून देतो. दत्त मंदिरला गेलो, श्रीराम मंदिरला गेलो, त्यानंतर महादेव मंदिरला गेलो, मरीमाता मंदिरला गेलो. ज्या ज्या ठिकाणी मला संतोष भाऊ वगैरे तुम्ही सर्व लोकांनी दाखवले त्या त्या ठिकाणी बघितलं आणि एक महिन्याच्या आत या 14-15 मंदिरांना त्या ठिकाणी गट्टू लावून टाकले. कोणी मुरुमची गाडी टाकली नव्हती तुमच्या म्हाडामध्ये आजपर्यंत, पण सतीश महालेने त्या ठिकाणी 14-15 मंदिरांना गट्टू लावून टाकले, शौचालयाचे कामं केले, त्या ठिकाणी विरंगुळा केंद्र बसण्यासाठी केलं. मायमावल्यांना 14-15 लोकांना बसता येईल असे 4-5 ठिकाणी विरंगुळा केंद्र लावले. तुम्हाला अनेक ठिकाणी बाकडे ठेवून दिले. हे सगळं मी केव्हा केलं? तुमच्याकडे मतांचा जोगवा मागायला येण्याच्या पहिले केलं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.